मॅडम, स्वच्छतेबाबत जनजागृतीसाठी हा कार्यक्रम राबवला जातोय, नेमकं काय सांगाल?
आपला स्वच्छता ही सेवा पंधरवाडा अंतर्गत आज आपण वॉकेथॉनचं आयोजन केलेलं आहे. दुर्गाडी किल चौक येथून आपल्या ऑफिसपर्यंत आपण ही वॉकेथॉन ठेवलेली आहे आणि या माध्यमातून आपल्याकडे जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना त्यांच्याद्वारे आपल्या लोकांमध्ये स्वच्छताच्या बाबतीमध्ये जनजागृती होण्यास मदत मिळणार आहे अशा आमचं आश्वासन आहे आणि लोकांमध्ये स्वच्छताच्या बाबतीमध्ये एक चांगली लोकचळवळ या माध्यमातून निर्माण होईल.